नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये वय कसं काढायचं ते पाहणार आहोत. म्हणजे आपलं आजचं वय किती आहे हे कसं काढायचं हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, एकदम सोप्या प्रकारे आपण आजचं वय काढू शकतो. किती दिवस, किती महिने झाले आणि आपले किती वय आहे हे आपण एका सेकंदामध्ये काढू शकतो. तर बघा, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मग तुम्हाला तुमच्या जवळच्या कोणत्याही व्यक्तीचं किंवा तुमच्या मुलांचं किंवा तुमच्या आईवडिलांचं कुणाचंही असू दे, तुम्हाला वय ते सेकंदामध्ये काढता येऊ शकतं. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, इथे आपण दोन प्रकारची वय काढणार आहोत. बघा, ज्यातून पटकन वजाबाकी होणार आहे आणि ज्यातून वजाबाकी करताय वरच्या संख्येतून खालची संख्या जाणार नाही, मग आपल्याला काय करावं लागेल तेही आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण पहिल्यांदा इकडचं पाहूया. बघा, आता समजा आजची तारीख आहे सोळा तीन दोन हजार पंचवीस. सध्या आता एक चालू आहे, म्हणजे पहिलाच महिना चालू आहे, पण आपण इथं घेतलेला आहे सोळा तीन दोन हजार पंचवीस. आणि बघा, इथं खाली जन्मतारीख आहे. आता हे काय करायचं असतं माहितीये, ही खालची आहे जन्मतारीख. एखाद्या मुलाची ही आहे जन्मतारीख. ही काय आहे, जन्मतारीख आहे. आणि त्या मुलाचं आपल्याला आजचं वय काढायचं आहे. त्या मुलाचं आपल्याला आजचं वय काढायचं आहे, तर आपल्याला तारीख आजची लिहावी लागेल. इथं तारीख आपल्याला आजची लिहावी लागेल. हा असतो हा असतो महिना, हे असतात इकडचे दिवस आणि हे इकडचं असतं वर्ष, इकडचं असतं वर्ष. आता ही एखाद्या मुलाची आपल्याला जन्मतारीख दिलेली आहे आणि त्याचा आपल्याला आजचं वय काढायचं आहे. मग आज तारीख आहे सोळा तीन दोन हजार पंचवीस असं आपण समजू. आता ही बघा, हे मुद्दामच एक्झाम्पल का घेतलेलं आहे, कारण वरच्या संख्येतून खालची संख्या पटकन मायनस होऊ शकते, त्यामुळं. आता यांची आपण वजाबाकी करू आणि वजाबाकी करताना आपण इकडून करायचे. सोळातून चौदा गेले, किती उरले, दोन उरले. तीन मधून एक गेला, दोन उरले. त्यानंतर बघा, आता या वर्षातून वरच्या हे खालचं वर्ष फक्त मायनस करायचं आहे. दोन हजार पंचवीस मधून आता हे बघा, हे पाच पाच मधून शून्य गेले पाच, शून्यातून शून्य गेले शून्य, दोन मधून दोन गेले शून्य. म्हणजेच चौदा एक दोन हजार वीस रोजी जन्मलेला मुलगा, त्याचं आजचं वय दोन हजार पंचवीस साली तो पाच वर्षाचा आहे. पाच वर्ष दोन महिने दोन दिवस.
पाच वर्ष दोन महिने दोन दिवस त्याला झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपण त्याचं आजचं वय काढू शकतो. हे झालं एकदम सिंपल. आता बघा, ज्या संख्येतून वरच्या संख्येतून खालची संख्या जर मायनस होत नसेल आणि जर एखाद्याची जन्मतारीख जर अशी असेल, आता बघा आजची तारीख सोळा एक दोन हजार पंचवीस, आज हा व्हिडिओ मी केलेला आहे, सोळा एक दोन हजार पंचवीस ही आजची तारीख आहे. आणि एखाद्याचं एखाद्याची जर जन्मतारीख अठ्ठावीस दहा एकोणीसशे ब्याण्णव असेल तर त्याचं आपल्याला आजचं वय काढायचं आहे. मग आता यांची सुद्धा आपल्याला वजाबाकी करायची आहे. बघा थोडं तुम्हाला इथे लक्ष द्यावं लागेल कारण थोडंसं हे वेगळ्या प्रकारे करायचं आहे. आता काय करायचंय बघा, सोळातून अठ्ठावीस जात नाही, मग काय करायचं, इथं एक आहे, एक म्हणजे पहिला महिना कोणता असतो, जानेवारी. जानेवारीचे दिवस किती असतात टोटल, एकतीस असतात. किती असतात, एकतीस. त्या एकतीस मध्ये हे सोळा ऍड करायचं आपल्याला. बघा सहा आणि एक सात, तीन आणि एक चार झाले. म्हणजेच आपल्याला या सत्तेचाळीस मधून हे अठ्ठावीस आपल्याला मायनस करायचं, अठ्ठावीस आपल्याला मायनस करायचं आहे. बघा आपण काय केलं, वरच्या संख्येतून खालची संख्या जात नसेल तर आपल्याला इकडं हातचा घ्यावा लागतो फक्त. इथं एक आहे, एक म्हणजेच पहिला महिना असतो जानेवारीचा. मग इथं तुम्हाला कोणताही महिना असू दे, जर या संख्येतून ही संख्या जात नसेल तर त्या महिन्याचे जेवढे दिवस आहेत ते दिवस यामध्ये ऍड करायचे, या दिवसामध्ये ऍड करायचे आणि मग जे उत्तर येतं त्यातून ही संख्या वजा करायची आपल्याला. आता या संख्येतून ही संख्या वजा करू. बघा सात आठ इथे नऊ राहिले आणि चार इथं तीन राहिले, पण तिकडे हातचा गेला, तीन मधून दोन गेले एक, म्हणजे ते एकोणीस झाले, एकोणीस झाले. आता बघा एक मधून दहा जात नाही, मग काय करायचं, दोन हजार पंचवीस आहे यातलं एक वर्ष इकडं घ्यायचंय आपल्याला. बघा काय म्हणते मी, या दोन हजार पंचवीस मधलं एक वर्ष आपल्याला इकडं ऍड करायचं आहे. मग एका वर्षाचे एका वर्षामध्ये किती महिने असतात, तर एका वर्षामध्ये बारा महिने असतात. ते पूर्ण बारा महिने आपण इकडे घेतले आणि बारा आणि एक किती झाले तर तेरा झाले. किती झाले, तेरा झाले. आणि या तेरातून आपल्याला दहा घालवायचे. तेरातून दहा गेले तीन राहिले, तेरातून दहा गेले तीन राहिले. आता बघा दोन हजार पंचवीस मधून एक वर्ष आपण इकडे दिलं, मग इथं किती उरले, दोन हजार चोवीस उरले. त्या दोन हजार चोवीस मधून आपल्याला एकोणीसशे ब्याण्णव मायनस करायचे, एकोणीसशे ब्याण्णव आपल्याला मायनस करायचे आहेत. चार मधून दोन गेले दोन राहिले, दोन मधून नऊ जात नाही, इथं पण शून्य आहे. पहिल्यांदा या दोन कडून इकडे एक हातचा घ्या, दहा झाले. या दहा कडून इकडे पण हातचा घ्या, हे दोन लिहा, बारा झाले. बारातून नऊ गेले तर किती राहिले बघा. बारातून नऊ गेले तर तीन राहिले, तीन राहिले. इथं पुन्हा इकडे एक हातचा गेला, नऊ राहिले. नऊ मधून नऊ गेले झिरो, इथे एक उरला, इकडे हातचा गेल्यामुळं एक मधून एक गेले झिरो. म्हणजेच ज्यांची जन्मतारीख अठ्ठावीस दहा एकोणीसशे ब्याण्णव आहे त्यांचं आजचं वय दोन हजार पंचवीस सालचं वय बत्तीस वर्ष आहे. बत्तीस वर्ष तीन महिने एकोणीस दिवस झालेले आहेत. तर बघा, जर तुम्हाला हे एक्झाम्पल नसेल समजलं तर आपण अशाच प्रकारचं आणखीन एक एक्झाम्पल घेऊया. हे एकदम सोपं असतं. जेव्हा वरच्या संख्येतून खालची संख्या मायनस होत असते तर ती आहे अशी मायनस करायची आणि मग हे आपलं उत्तर येत असतं. पण जर वरच्या संख्येतून खालची संख्या मायनस होत नसेल तर आपल्याला थोडीशी तर प्रोसेस आहे. जर तुम्हाला हे नसेल समजलं तर तुम्ही व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, तुम्हाला पटकन समजेल. आता आपण आणखीन एक एक्झाम्पल घेऊ म्हणजे तुम्हाला हे क्लिअर होईल. बघा, आता समजा एखाद्याची जन्मतारीख जर पाच आठ एकोणीसशे नव्वद असेल, पाच आठ एकोणीसशे नव्वद असेल, तुम्ही हे तुमच्या घरी तुम्ही करून पाहू शकता. आपलं करेक्ट वय जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एकदम सोप्या प्रकारे हे करून बघू शकता. बघा, ज्यांची जन्मतारीख पाच आठ एकोणीसशे नव्वद आहे त्यांचं आजचं वय काढायचं आहे आपल्याला. आता बघा, या सोळातून पाच जातं, त्यामुळे आपण सोळातून पाच घालवायचं आहे. सोळातून पाच गेले, अकरा राहिले. आता एक मधून आठ जात नाही, मग काय करायचं आपल्याला? दोन हजार चोवीस मधून एक वर्ष इकडे घ्यायचंय आपल्याला आणि एका वर्षामध्ये टोटल बारा महिने असतात. मग बारा आणि हा एक तेरा झाले आणि तेरातून आपल्याला आठ घालवायचा आहे. मग किती राहतं बघा, तेरातून आठ गेले किती राहतं तर पाच राहतं. पाच लिहा. आणि मग इथं एक वर्ष आपण इकडे घेतल्यामुळं इथं दोन हजार चोवीस झाले, त्यातून आपल्याला एकोणीसशे नव्वद मायनस करायचं आहे. हे चार इथं लिहू आपण. दोन मधून नऊ जात नाही, इकडनं एक हातचा घ्या, दहा झाले, इकडनं पण तिकडं हातचा घ्या, बारा झाले, बारातून नऊ घालवा, तीन राहिले. परत इथं नऊ राहिले, नऊ मधून नऊ गेले शून्य, एक मधून एक गेला शून्य, चौतीस. म्हणजे ज्यांची जन्मतारीख एकोणीसशे नव्वद आहे त्यांचं दोन हजार पंचवीस साली चौतीस वय आहे. बघा, आता हे याप्रमाणे जर आपण धरलं तर चौतीस वर्ष पाच महिने अकरा दिवस झालेले आहेत आजच्याच तारखेला. बघा, एकदम सोपं आहे. जर या संख्येतनं ही संख्या जात नसेल तर इथं जो महिना दिलेला आहे त्या महिन्याचे दिवस काढा, ते दिवस यामध्ये ऍड करा, दोन्हींची बेरीज करा, जी बेरीज येईल त्या बेरजेतून ही संख्या मायनस करा. पुन्हा या संख्येतून ही संख्या जात नसेल तर इकडून या वर्षातून एक वर्ष इकडं घ्या, आणि मग हे त्यामध्ये ऍड करा, बारामध्ये हे प्लस वन करायचं आणि मग त्या वरच्या संख्येतून खालची संख्या मायनस करा. मग यातून आपण इकडे एक वर्ष हातचा घेतलेलं असतं, मग इथे एक वर्ष कमी करा आणि त्या वर्षातून खालची संख्या मायनस करा. तुम्हाला आधीचं वय तुम्ही काढू शकता एका सेकंदामध्ये. जर तुम्हाला हे समजलं तर तुम्ही पटकन याचा आन्सर काढू शकता. बघा मग जर तुम्हाला तुमचं आजचं वय जाणून घ्यायचं असेल, करेक्ट तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि तुम्ही तुमचं आजचं वय काढू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.